धैर्यशील माने यांच्या प्र निवडणूक प्रचारात अभिनेता गोविंदा उतरला, सभेत हिंदी मराठीत भाषण. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या निवडणूक प्रचारात अभिनेता गोविंदा उतरला आहे. आष्टा येथे अभिनेता गोविंदाच्या प्रमुख उपस्थितीत सभा पार पडली. या सभेत गोविंदाने हिंदी आणि मराठीत भाषण करत उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकली. गावची गावं पैलवानकी करणारा असणारा हा आपला सगळा भाग आहे. पैलवानांना डावाबद्दल जास्त काही सांगावं लागत नाही. पैलवानांना कोणता डाव टाकून कसं विजयी व्हायचं हे माहीत असतं. त्यामुळे या लोकसभेच्या निवडणूक डावात आपण योग्य डाव टाकून धैर्यशील माने यांना निवडून आणाल असा मला विश्वास आहे, असं गोविंदाने म्हटलंय.
मैं धैर्यशील माने जी के लिए बहुत सारी माई से प्रार्थना करता हूं, शुभेच्छा प्रदान करता हूं। आप लोग प्रचंड मत से, आपण सगळ्यांनी प्रचंड मताने त्यांना विजयी करावा अशी आपल्या पुढे प्रार्थना ठेवतो ठेवतो कारण त्यांचा हात तुम्ही सक्षम केला, त्या वतीनं तुम्ही स्वतःचा हात हात सक्षम कराल. आणि पैलवानाच्या गावाला जास्त काय समजवायची गरज नसते, मला वाटतं त्यांना सगळे दावपेच समजून येतात. किसने क्या पेच लड़ाया, किसने कैसा दिमाग लगाया, खेल में किसने क्या क्या चालाकी की है, ये पहलवान जो है उसे क्या हम समझाएं. कहीं इक्के दुक्के पहलवान मिल जाते हैं इस दुनिया में, ये तो पूरा गांव ही पहलवान का है. तो मैं माई से प्रार्थना करता हूं, जिस तरह से शारीरिक कृपा आप लोग के पे है कि गांव का गांव शारीरिक रूप से आपको ईश्वर ने पूरी शक्ति प्रदान की हुई है, उसी तरह से देश में हर तरह की, हर प्रकार की शक्ति लेकर हम लोग आगे निकले. आता निघता निघता पुन्हा परत जर मराठीत पण बोललं पाहिजे ना. आता माझी मराठी थोडीशी गढूळ आहे ना, आपली विरारकरांची आहे आमची. तर शुभेच्छा प्रदान करतो करतो आणि जसं देवाने आपण सगळ्यांना शारीरिक रूपाने समृद्ध ठेवलंय वर्षानुवर्ष, तसंच तसंच आपण सगळ्यांनी एकत्र येऊन येऊन या देशाच्या समृद्धीसाठी पुन्हा पुन्हा विचार करावा. आणि आदरणीय मोदी साहेब साहेब आदरणीय शिंदे साहेब साहेब व धैर्यशील माने या सगळ्यांना प्रचंड मतांनी आपण सगळ्यांनी विजयी करावं अशीच माझी प्रार्थना. धन्यवाद, धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Hatkanangale.